अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली राष्ट्रीय पॅट्रॉन आदिवासी समाजाचे रत्नदीप माजी राज्यमंत्री कैलासवासी बाबूराव मडावी यांच्या स्मृतिदिनानिमित्त अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ विभागद्वारे सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता आदिवासी रत्नदीप बाबूरावजी मडावी मार्ग टिळकनगर लॉ कॉलेज रोड रविनगर रोड नागपूर येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्यकांत उईके, विशेष उपस्थिती माननीय राजू भाऊ तोडसाम, आमदार आर्णी विधानसभा, दिनेश शेराम, मुकुंदा उईके, कुसुम अलाम, वनश्री सिडाम आणि समाज बांधव उपस्थित होते. बाबूराव मडावी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना राजू तोडसाम, आमदार आर्णी विधानसभा म्हणाले की बाबूराव मडावी यांनी आदिवासी समाजाच्या ज्वलंत प्रश्नांबाबत समाजाला जागृत करून संघटित केले. समाजाच्या हितसंरक्षणासाठी न्यायालयीन तथा रस्त्यावरची लढाई लढली. समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी अंतिम श्वासापर्यंत सामाजिक लढा लढला. त्यांच्या विचारांची समाजाच्या युवा पिढीला गरज आहे. त्यांच्या नावाने आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती सुरू करण्यासाठी तसेच त्यांचे म्युरल तयार करण्यासाठी मी माझ्या परीने निश्चित प्रयत्न करणार. यानंतर बाबूराव मडावी यांच्या सामाजिक लढ्यात शेवटपर्यंत साथ देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी सुमित्राताई बाबूरावजी मडावी यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले.